घरचा वैद्य घरचा तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत. बघा, आपली देवपूजा झाली, अगरबत्ती दिवा लावलेला आहे. तर अगरबत्ती इकडं लावायची अशी आणि दिवा असा देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा असतो असा. ही उजव्या दिशा इकडे येते आणि इकडून अगरबत्ती लावायची. हे कुबेर यंत्र आहे, इथं हनुमान यंत्र आहे. इथं एक असे म्हणजे हे आमचं कुलदैवत ही शंका आहे, ही कुलदैवत आहे शंका. ही बघा इथं पांढरीची काठी आहे, पांढरीची काठी अशी पूजा ठेवलेली आहे. सव्वा इंचाचा तुकडा आहे, सव्वा इंचाचा असा तुकडा. ही बघा देवी, ही महादेवाची पिंड, असे सर्व देव आणि काही नाणे जुन्या काळातले पूजाला ठेवलेले आहेत. ही हनुमंताची मूर्ती आहे एक, ही घंटी असं. ही जेवढं होईल तेवढे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकरच भेटू दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. राम राम.